शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीण शंभो मज कोण तारी. रविंदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नैत्री तिमिरोघ जाळी ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुझवीण शंभो मज कोण तारी. जटाविभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची पंचानना विश्वनिवांतकारी तुझवीण शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी उमानिवासा त्रिपुरांतकारी तुझवीण शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा दयानिधीचो गजचर्मधारी तुझवीण शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत गंगाश्री दोष महाविदारी तुझवीण शंभो मज कोण तारी. कर्पूरगौरी गिरिजा विराजे हळाहळे कंठ नीळाची साजे दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी तुझवीण शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी तुझवीण शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरिअंतकाचा तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा राजा महेश बहुबाहुधारी तुझवीण शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरनंदिकेश श्री विश्वनाथ म्हणती सुरेश सदाशिव व्यापक तापहारी तुझवीण शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न लीला विनोदे करी काम भग्न तो रुद्र विश्वंभर दक्ष भारी तुझवीण शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ पाळी रची तो करी ब्रह्मगोळ उमापती भैरव विघ्नहारी तुझवीण शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र जेथे असे तारक ब्रह्ममंत्र विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी तुझवीण शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या पादारविंदी वाहती हरीच्या मंदाकिनी मंगल मोक्षकारी तुझवीण शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना कैवल्यदाता मनुजा कळेना एकाग्रनाथ विष अंगीकारी तुझवीण शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता तो प्राणलिंगा जवळी महंता अंकी उमाते गिरिरूपधारी तुझवीण शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनु सदा सतेज शशिकोटी भानु गौरीपती जो सदा भस्मधारी तुझवीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजका सदैवा अंती स्वहित सूचना विचारी तुजवीण शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर, उदास चित्ती न धरीच धीर, चिंतामणी चिंतने चित्तहारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची, देहावसाने धरणी थरारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माय, त्याचे निनादे भवशून्य होय, कथा निजांगे करुणाकुमारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे, भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. पीतांबरी मांडित नाभिजाची, शोभा जडित वरी किंकिणीची, श्रीदेव दत्त दुरितांतकारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी, शुद्धस्वरे गर्जती वेदचारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग, गंभीर धीर सुरचक्रधारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वहा शंकरासी, काशीपुरी भैरव विश्वतारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्पजाती, शोभे गळा मालती माळ हाती, प्रताप सूर्य शरचापधारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे, नेई सुपंथे भवपैल तीरी, तुजवीण शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा, मना जपेरे शिवमंत्रमाळा, पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी, चैतन्यरूपी शिवसौख्य नामी, शिनलो दयाळा बहुसाल भारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्र तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टाशी शंकू नको, ज्याची स्मरणे पतित तरती, तो शंभू सोडू नको, तो शंभू सोडू नको, तो शंभू सोडू नको. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ॐ नमः शिवाय.